आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शेतकरी व नागरिक हिताच्या मागण्यांसाठी श्रीगोंद्यामध्ये तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन, अन्यथा बोत्र्यांना कारखान्याची राख फासू, आंदोलनकर्ते राजेंद्र म्हस्के यांचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील गौरी शुगर, नागोडे कारखाना तसेच दौंड शुगर व अंबलिका कारखान्याच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी श्रीगोंदा तहसील समोर धरणं आंदोलन केलं. या संभाजी ब्रिगेडचे अरविंद कापसे, नाना शिंदे तसेच अनेक शेतकऱ्यांनी पाठिंबा देत कारखान्याचे वाभाडे काढले. कारखान्याच्या चिमणीतून भयानकपणे निघणारा धूर यामुळे शेती व नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच मळीच्या पाण्यानं बोर व विहिरीतील पाणी दूषित झाले आहे. यामुळे शेती नापीक होण्याच्या मार्गावर असल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. यावेळेस दक्ष टाइम्स 24 बोलताना आंदोलनकर्ते म्हणाले,
साखर कारखाना हा सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांसाठी एक कामधेनू म्हणून काम करत असतो आणि कुठल्याही तालुक्यामध्ये 2-4 साखर कारखाने असणं हे त्या तालुक्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे. परंतु एक गौरी शुगरच्या माध्यमातून जे बॉयलरच्या माध्यमातून जी काही राख बाहेर पडते ती राख आमच्या शेतकऱ्यांच्या ताटामध्ये, अन्नामध्ये राख कालवण्याचं काम करत आहे. त्या राखेमुळे आमची पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. परिसरामध्ये श्वासनाचे आजार असतील, डोळ्याचे आजार असतील, अशा अनेक आजारांशी परिसरातील शेतकऱ्यांना झुंजावं लागत आहे. आमचे पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत, आमचे प्रपंच उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आलेले आहेत. कारखान्याचं जे काही रसायनयुक्त पाणी आहे त्याच्यामुळे विहिरीचं पाणी दूषित झालेलं आहे, बोरचं पाणी दूषित झालेलं आहे, ते पिण्यायोग्य आणि शेतीयोग्य राहिलेलं नाही. आजूबाजूच्या नागरिकांसाठी पाण्याची, स्वच्छ पाण्याची व्यवस्था कारखान्याने करावी.
कारखान्याच्या बॉयलरमधून निघणाऱ्या धुराला त्या ठिकाणी स्क्रबर असेल, बॅक फिल्टर असेल, ही अन्य कुठली व्यवस्था असेल जेणेकरून त्या बॉयलरमधून कमीत कमी राख कशी बाहेर येईल, जी व्यवस्था श्रीगोंदा शुगरने केली, त्या ठिकाणी अंबालिका शुगरने केली, दौंड ॲग्रोने केली, तीच व्यवस्था गौरी शुगरने करावी. ही जर व्यवस्था करता येत नसेल तर आमचा या निमित्तानं बाबू बोत्रेला स्पष्ट इशारा आहे, तू राज्यातले 31 कारखाने चालवता, 31 कारखाने चालवत असताना जर तुम्हाला कारखान्याच्या बॉयलरमधून येणारी राख नियंत्रित करता येत नसेल तर तुम्हाला कारखाना चालवण्याची अक्कल नाही, असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि ही राख उद्या जर आमचं प्रपंच उद्ध्वस्त करणार असेल तर ह्या बाबू बोत्रेला येत्या काळामध्ये जर ही व्यवस्था त्यांनी जर केली नाही तर त्याच राखेने, त्याच्याच कारखान्यातून निघणाऱ्या राखेने आम्ही आंघोळ घालू आणि त्याच्याच कारखान्यातून निघणाऱ्या घाण पाण्याने जे आमचं पाणी दूषित झालेलं आहे हेच पाणी त्याला प्यायला लावू. हा इशारा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही बाबू बोत्रेला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. त्याचं कारण असं होतं की ऊसाला 3500 रुपये पहिली उचल मिळाली पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी श्री गौरी शुगर उत्पादन जुना साईकृपा हिरडगाव या कारखान्यापासून फार मोठं प्रदूषण होतंय. परिसरातले शेतकरी सगळे विठीस धरले जातात. त्या प्रदूषणाचा बंदोबस्त झाला पाहिजे. त्यामध्ये शासकीय मालकीच्या पाझर तलावामध्ये त्या त्या ठिकाणी पाणी सोडलं जातं मळी मिश्रित म्हणजे केमिकल, आणि टँकरद्वारे लोकांच्या शेतात नेऊन खाली केला जातोय. अनेक वेळा त्या प्रश्नाला सांगून सुद्धा ते ऐकत नाहीत आणि त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी आज धरणे आंदोलन धरलं होतं. तिकडचे शेतकरी फार आता मेटाकुटीला आलेत, त्यांना परपंच करणं अवघड झालंय. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. शेतीचं कामं करणं किंवा शेतीचं उत्पन्न काढणं अवघड झालंय, परंतु आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण प्रशासनाचं लक्ष वेधावं म्हणून आम्ही आज बसलो होतो. आम्ही अरविंदजी कापसे असतील, त्या ठिकाणी मुकुंदरावजी सोनटक्के असतील, नानासाहेब शिंदे असतील, माऊली मोठे असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी बप्पू जाधव आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलेलं आहे. आणि तहसीलदारांनी आता आम्हाला येऊन सांगितलं की आम्ही तातडीने मी ह्या सगळ्याला पत्र काढतो, सगळ्याला कळवतो आणि ह्यातून कसा मार्ग काढायचा या संदर्भात अरविंदरावनी त्यांना हे सांगितल्यानंतर त्यांची तातडीची एक बैठक बोलू आणि त्या बैठकीच्या तुम्हाला सगळ्याला बोलू आणि आपण त्यातून मार्ग काढू. जर प्रदूषणमध्ये मार्ग निघाला नाही तर लवकरच आम्ही यांनी तर केले जाहीर संभाजी ब्रिगेडनी की त्याला राखेने आंघोळ घालायची, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी आंघोळ घाला येऊ आणि कारखान्याचे गेट सुद्धा बंद करू या प्रसंगी, परंतु होणारा अन्याय त्या ठिकाणी थांबला पाहिजे आणि लोकांचं आरोग्य सुरक्षित झालं पाहिजे यासाठी आमची लढाई.
यावेळी तहसीलदार सचिन डोंगरे यांना निवेदन देण्यात आले. तातडीने उपाययोजना न झाल्यास कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे यांना कारखान्याच्या चिमणीतून निघणारी काजळी चेहऱ्यास फासू असा सज्जड इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला आहे. तर लवकरच कारखान्याचे चेअरमन व प्रदूषण विभागाचे अधिकारी, शेतकरी तसेच आंदोलनकर्ते यांची संयुक्त बैठक लावू असा विश्वास तहसीलदार सचिन डोंगरे यांनी दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेस, दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.